बर वाटत नाही बरे वापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या गरज आहे येते ताई पोटात खूप दुखतय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा हे एक hey, सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा ही शाळेत पहिली आले आई कुठे तू आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती आई माणसाला जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही सासरी मला करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला आहे कस सांगू कस शिकवू तुला